हाय मित्रांनो, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. तुम्ही सगळेजण ठीक असाल अशा अपेक्षा करूया. काय होतं माहिती आहे का, पराभव हा माणसाला जगू देत नाही, बरोबर का? असा आपण पराभव झाला की आपण म्हणतो बाबा आता मी कधी सेटल होणार, असं झालं माझं, तसं झालं माझं, मी परत कधी उभा राहू शकणार, बरोबर का? पण मित्रांनो तसं नसतंय बरं का. पराभवाची भीती कधीच बाळगायची नाही. एक दिवस नक्कीच असा येतो की त्या संपूर्ण पराभवावर विजय नक्कीच होतो. आता आपण समजा आता थोडक्यात उदाहरण म्हणलं तर आपण आता यूट्यूब चॅनल चालू केलं, आपल्याला हळूहळू हळूहळू हळू एक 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 लगे लगे तर आपण हे होऊ शकत नाही का नाही, बरोबर? लगे लगे तर आपण मोठं होऊ शकत नाही, हळूहळूच होऊ शकतो का नाही. पहिल्यांदा पराभव झाल्याशिवाय तर माणूस कधी सुधरू शकत नाही. पराभव ही चढण्याची, वर चढण्याची पहिली पायरी, बरोबर का? अपयश, अपयश ही पराभवाची अपयश पराभव ही आपलं पुढे ही आल्याशिवाय तर आपण पुढे जाऊ शकत नाही. लगे लगे पहिल्या स्टार्टिंगला जर आपल्याला चांगलं भेटलं तर आपण वाईटाच्या आपल्याला जाणीवच होणार नाही, बरोबर? पराभवाची आपल्याला जाणीवच होणार नाही. पराभव म्हणजे काय हेच कळणार नाही आपल्याला, बरोबर का? आता थोडक्यात आता काय काय म्हणतात, मला असं शाळेत माझं असं मार्क पडतील का, हे असं होईल का, तसं होईल का. पराभव, स्वतःचा पराभव माणूस स्वीकारायला तयारच नसते, बरोबर? पण पराभव जर स्वीकारला तर माणूस खूप पुढे जाऊ शकतो. जर पराभव झाला म्हणून आपण स्वतःला काहीतरी इजा करून घ्यायची, काहीतरी करायचं, निराश राहायचं, मी अपयश भेटले मला म्हणून निराश राहायचं, हे कितपत योग्य सांगा बघू. आता असे ह्या जगात कितीतरी व्यक्ती आहेत की आता किती किती शिकलेली व्यक्ती आहेत की त्यांना सरकारी नोकरीसाठी त्यांनी कितीतरी धडा केलेली असते, पण तरी पण त्यांना अपयश येतं, पराभव येतं, म्हणून त्यांनी काही स्वतःचं अस्तित्व संपवलं आहे का? नाहीच ना. त्यांनी स्वतःचं काहीतरी अस्तित्व बनवण्यासाठी काहीतरी प्रयत्न केलेच की. पराभवातून सुद्धा माणूस शिकला जातो, बरोबर का? एखादी गोष्ट पराभवानंतर आपल्याला समजते की बाबा हे असे नाही, असं करायचं ह्याला, बरोबर का? मग आपण तसं करायला जातो, मग त्यात आपण यशस्वी होतो. पण पहिल्यांदा तर पराभव स्वीकारावाच लागतो आणि पराभव स्वीकारायला लय मोठं धाडस बी लागतं बरं का. पराभव स्वीकारावा लागतो. पराभव स्वीकारल्याशिवाय माणूस कधीही पुढे जाऊ शकत नाही. अपयश स्वीकारावंच लागतं. स्वतःचं अपयश स्वीकारल्याशिवाय आपण कधीही पुढे जाऊ शकत नाही. काय पहिल्या स्टार्टिंगला जर आपल्याला यश आलं तर अपयशाची आपल्याला काय कळणार आहे का किंमत, बरोबर का? आपण सतत यशस्वीच होत गेलं तर अपयशाची किंमत काय कळणार आहे आपल्याला. त्याच्यामुळं अपयश पचवायला शिकलं पाहिजे. अपयश जर पचवायला शिकलं तर माणूस कधीही मागं पडणार नाही, कारण त्यातनं आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं की बाबा आपल्याला अपयश कशामुळं आलं, आपण त्याचं कारण शोधतो की बाबा ह्याच्यामुळं आपल्याला अपयश आलं, आपण ही परत ही चूक करू नये.
बरोबर का? मग असं करत करत आपण एक दिवस नक्कीच विजय होतो. होतो का नाही विजय? मग अपयश पचवायलाच पाहिजे माणसानं आणि त्याला अपयश पचवायला मोठं धाडस लागतं. धाडस असल्याशिवाय तर, कारण काही काही व्यक्ती असे असतात का अपयश कधीच पचवू शकत नाही ती, बरोबर का? मग स्वतःला काहीतरी इजा बनवते ती, काहीतरी काहीतरी होतंच मग. त्याच्यामुळं स्वतःला इजा पोचवण्यापेक्षा अपयश हे पचवा आणि पुढं काय हे नाही ना आपल्याला ह्याच्यापेक्षा पुढं काहीतरी करता येईल का? हे अपयश कशामुळं आलं आपल्याला? अपयश येऊ नये त्याच्यासाठी आपण काहीतरी पर्याय शोधला पाहिजे का नाही? आणि मेन कारण म्हणजे आपल्याला अपयश आलं कशामुळे, ह्या आपण जी काम करतो आहे किंवा काय करतो आहे त्याच्यात हे हुडकायला पाहिजे की आपण आपल्याला नेमकं अपयश कशामुळं आलं, हे जर आपण शोधून काढलं आणि आपल्याला कळतं की बाबा ह्या गोष्टीमुळं आपल्याला अपयश आले, तर आपण परत चूक करत नाही ना, बरोबर का? आता हे आपण आता यूट्यूबवर कित्येक जणांचं तर चॅनल आहे, तर लगे लगे तर सक्सेस होत नाहीत ना. कितीतरी वाईट कमेंट असतात, कितीतरी काय काय असते, त्यांना सामोरं जावं लागतं. कितीतरी लोकं वाईट बोलते ती, तरीच त्याला सामोरं जावंच लागतं की आता मोठे मोठे यूट्यूबर आहे ती, त्यांना तर काय आधीच सगळ्या गोष्टीचा अपयश सहन केल्याशिवाय ते मोठे झालेत का? ह्या जगात असे कितीतरी मोठे व्यक्ती आहेत, त्यांना सगळ्यांना अपयश सहन करावंच लागतं, तेव्हाच माणूस कुठंतरी मोठा होतो आहे. त्याच्यामुळे अपयश सहन करायला शिका. अपयश सहन केल्याशिवाय, पराभव सहन केल्याशिवाय आपण मोठं होऊ शकत नाही. अपयश ही पैशाची पहिली पायरी म्हणतात ना, तसं आहे बघा ही एक ते. आणि चंदनाप्रमाणे झिजल्याशिवाय कीर्ती सुगंध दरवळत नाही म्हणतात का? आपण सारखं सतत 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 ते करत राहिले का ना ती गोष्ट, आपल्याला नक्कीच यश मिळतं आणि त्याच्यात आपली नक्कीच कीर्ती निर्माण होते, बरोबर का? त्याच्यामुळं आपल्याला जर आपली कीर्ती करायची असेल तर आपण अपयश आलं आहे म्हणून खचून जाण्यापेक्षा आपण झिजत राहिलं म्हणजे चंदनाप्रमाणे, चंदन कसं घासून घासून त्याला चंदन बनलं जातं, बरोबर का? त्याला किती कष्ट सहन करावं लागतं, तसं आपल्याला पण कष्ट सहन करून करून आपली एक दिवशी नक्कीच प्रगती होईल, बरोबर का? आणि प्रगती झाल्यानंतर आपल्याला कुणीही कधीही अडवू शकत नाही, कधीही आपल्याला यशापासून दूर करू शकत नाही. यश नक्कीच आपल्या दारी येतं स्वतःहून. त्याच्यामुळं सतत चंदनाप्रमाणे झिजत राहा, यश नक्कीच भेटेल. त्याच्यामुळं खचून जाऊ नका, पराभवानं खचून जाऊ नका, हीच विनंती आहे सगळ्यांना. कारण पराभव आल्यानंतर माणसं काही वाईट पावलं उचलतात, तसं काही करू नका. चला तर मग बाय.